विलास डोंगरकर भैरी इलेव्हनचे संघ मालक आणि आपल्या टीमचे तयार राहायचे. कर्णधार रुपेश काळे. धन्यवाद संघ मालक राजन सुर्वे. विलास डोंगरकर भैरी इलेव्हन, रुपेश काळे, महेंद्र कुळे, अक्षय सुर्वे, संदेश सरवंदे, सिद्धेश तिलोटकर, प्रणय पराडकर, रोशन आगरे, चिंतामणी सुर्वे, सुरेश साखरकर. आपल्या आपापल्या संघातील लाईननुसार उभं राहायचंय. संघ मालकाने ते कृपया भैरी इलेव्हन बाप्पा मोरया कृपया लाईनीत उभे करा ना. शिवगर्जना लाईनीत उभं करा ना कृपया. उशीर होतोय, सामने लेट चालू होतील, कृपया सहकार्य करा प्लीज.
व्हिडिओ चालू आहे.
सुमित अपकरे, सुनील डोंगरकर, प्रशांत साखरकर, निशांत लाखन, स्वप्नील तराव, तानाजी पराडकर, सुरेश सरवंदे, लक्षित कुंभार, लक्षित डोंगरकर,
हे तू त्यांच्यात नाही, चल इकडं. आपलं तिकडे आहेत बघ त्यांच्याकडे. हा तिथं जा, नाही तेजस आहे बघ, तेजस त्याच्याकडे. हे तेजा, त्याला T-shirt दे रे, त्या अनिलला T-shirt दे, आपल्या टीमचा.
हे त्याच्या जाकादेवी मंगेश सरवंदे, विजय पळसमकर. धन्यवाद. त्याच्यानंतर आमिर उनकरचे संघ मालक, त्यांचा सत्कार, त्यांचा T-shirt चं अनावरण करते संजय वीर, आपल्या आतलेश्वर रोजचे अध्यक्ष संजय वीर. धन्यवाद. त्याच्यानंतर जाकादेवी इलेव्हन याचे संघ मालक. धन्यवाद संघ मालकांचे. भेट धन्यवाद.
T shirt फिरो T shirt.
संदेश यांनी पुढे आणा. शिवगर्जना. विशाल मांडवकर, विशाल मांडवकर हे या याचं अनावरण करतील. त्याच्यानंतर शुभम इलेव्हनचे कर्णधार, धन्यवाद. शुभम इलेव्हनचे संघमालक राजन सुर्वे, सचिन अपकरे याचं अनावरण करतील. कृपया सचिन अपकरेने. धन्यवाद, दोघांचे आभार. त्याच्यानंतर भैरी इलेव्हनचे संघमालक विलास डोंगरकर, प्रज्योत सावंत हे या T-shirtचे अनावरण करतील. वैभव ज्वेलर्स त्यांचा सत्कार करतील राकेश डोंगरकर. सन्मान चिन्ह.
कोकणकरRJ.
धन्यवाद वैभव ज्वेलर्स. एकदा टाळ्या वाजवून.
अरे ये तुझी बॅग आहे का काय आहे?
प्रमोद कदम, प्रमोद कदम यांचा सत्कार करतील बाप्पा इलेव्हनचे संघ मालक वासुदेव पराडकर.
ग्रुपवरती मेसेज टाकलेला आहे की मध्यप्रवेश नाही. हो, ग्रुपवरती ना.
त्याच्यानंतर आजच्या आपल्या सामन्यासाठी दुपारी जेवणाची व्यवस्था केलेली दीपक चंदूरकर आजच्या आपले उद्घाटक होते, पण काही कारणासाठी ते आलेले नाहीयेत, पण आपण त्यांचं नाव घेऊन त्यांचा सन्मान करू इच्छितो. तर विलास डोंगरकर त्यांनी पुढे यायचंय. विलास हिराजी डोंगरकर त्यांचा सन्मान करतील सचिन अपकरे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे दीपक चंदूरकर यांच्यासाठी. जेव्हा जेव्हा सामने होतात तेव्हा तेव्हा आमच्या जेवणाची उत्तम सोय केली जाते दीपक चंदूरकर यांच्याकडून. धन्यवाद. त्याच्यानंतर आजचं जे R P L रुण प्रीमियर लीग हे शक्य झालंय ते संघ मालकांकडून, तर त्याच्यासाठी आपण संघ मालकांचा पण सत्कार करणार आहोत. तर संघ मालक बाप्पा बाप्पा इलेव्हनचे संघ मालक वासुदेव पराडकर यांनी पुढे यायचंय. त्यांचा सत्कार करतील प्रज्योत सावंत.
संदेश कुये शिवगर्जना, विशाल मांडवकर सत्कार करायचा आहे. शुभम इलेव्हनचे संघ मालक राजन सुपे, त्यानंतर समीर पराडकर, विजय पराडकर, आमिर उनकरचे संघ मालक त्यांचा सत्कार करतील संजय वीर. मंगेश सरवंदे, विजय पलसमकर त्यांचा सत्कार करतील महेश मांडवकर. महेश मांडवकरने पुढे यायचे.
तिने ते T-shirt
ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या वेळेला अध्येश्वर ऋण जोही कार्यक्रम ठेवला त्याच्यासाठी प्रत्येक वेळी फुल नाही फुलाची बाटली आम्हाला मदत म्हणून दिलेली आहे, त्यांचे सत्कार आपण करतोय. तर असे आहेत आपले आजचे सत्कार मूर्ती राजेश डोंगरकर यांनी एका टीमसाठी लागणारे T-shirt अंदाजे तीन हजार रुपये
मस्त वाटत पुढे जाऊन आता.
त्यांनी दिलेले आहेत. तर त्यांचा सत्कार करूया.
चौकात पाठी दगड पडशील.
राजेश डोंगरकर यांचा सत्कार करतील.